ताई, आज अम, तुम्ही महिला मेळावा घेतला, कसा प्रतिसाद आहे, काय सांगचाल?
आदरणीय प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ यांच्या हसत खेळत आणि आनंद उत्स्फूर्तपणे जी संवाद महिला संवाद मेळावा कार्यक्रम झाला, त्यासाठी सर्व लाडक्या बहिणी आणि बंधू या सर्वांचा उत्स्फूर्तने सहभाग दिसून आला आणि पाठिंबाही तेवढ्याच वेगाने आम्हाला दिसून येत आहे.
अगदी मतदान अगदी दोन दिवसावर आले, तुम्ही मतदारापर्यंत पोहोचलाय, घरोघरी गेलाय, मतदारांच्या काय समस्या आहेत, त्या काय भावना आहेत, त्या काय सांगचाल तुम्ही?
आता वीस तारखेला दोन दोन तीन दिवसावर इलेक्शन आलेलं आहे आणि यामध्ये आम्ही होम टू होम प्रचार अद्यापही चालू आहे आणि यामध्ये प्राथमिक सुविधांचा अभाव बऱ्याच ठिकाणी दिसून आलेला आहे. रस्ते असेल, गटार असेल, पाणी असेल किंवा विजेच्या संदर्भात सगळ्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही स्वतः पाहिल्यामुळं तो प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणावर करणार आहे.
गेला का? काय नाम? घ्या. हा सर,
समाधान दादांबरोबर अ, निवडणुकीच्या प्रचारामध्ये तुम्ही अतिशय उत्स्फूर्तपणे सक्रियपणे काम करताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप छान प्रतिसाद आहे, कारण आम्ही आमच्या का क- कामाच्या मुद्द्यावरच आणि विकासाच्या मुद्द्यावरच हा प्रचार करत आहोत आणि दादांची केलेली कामच आमच्याशी बोलतात, त्याच्यामुळे लोक पण चांगला प्रतिसाद देत आहेत.
कुठं तर घरातला उमेदवार आहे असं बोललं जाते दादांच्या, काय सांगचाल तुम्ही?
ही लोकशाही आहे आणि ज्याच्या त्याला व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि जो तो आपापल्या पद्धतीने निवडणूक लढू शकतो.
ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये दादांना चार ते पाच हजाराचं लीड मिळ भेटलं, मग शहराने दिलं किंवा आ, संत चोखामेळा नगर असेल किंवा ग्रामपंचायत असेल, आता ही दोन्ही ग्रामपंचायत नसणार आहे त्या, त्यावेळेस आता समोरील सुप्रिया ताई ही कमळ या चिन्हावर आहे, ती लीड तुम्हाला भेटेल का, काय सांगचाल तुम्ही?
नक्कीच भेटेल, कारण अजितापांचंही काम त्यांनीही पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, त्याच्यामुळे त्या कामाच्या जोरावरच आम्हाला प- प्रतिसाद खूप चांगला मिळतो.
तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांनी सा- सांगितलं की अ, स्वतः आमदार साहेब मला मतदान करतील.
मुलाप्रमाणे आहेत म्हणून त्यांनी मतदान बटन
त्यांचं कसं झालंय, आता सध्या त्यांची शिकवणी पंढरपूरवरनं सुरू आहे, त्याच्यामुळे ते काय बोलतात, सकाळच्या सभेत वेगळंच बोलतात, संध्याकाळच्या सभेत वेगळंच बोलतात, त्याच्यामुळे ते बोलण्याचं तारतम्य नाही आहे. त्याच्यामुळे कोणीही असे म्हणजे दिशा जनतेची दिशाभूल करणारे वक्तव्य ते करत आहेत, परंतु जनतेला मी एवढंच आवाहन करेन की त्यांनी कुठलेही असे दिशाभूल करणारे वक्तव्यावर विश्वास ठेवू नये.
पंढरपूरची शिकवण एक.
आता तेच तुम्हालाही माहिती आहे आणि आम्हालाही माहिती आहे, जे <laughs> शब्दकोश बघा किंवा त्यांची डिक्शनरी बघा.
पण
नगर परिषद जिंकण्याचा विश्वास वाटतो का?
हो, नक्कीच.
कुठं तर पंढरपूरमधून तुम्ही आता विषय काढला, त्यांनी पंढरपूरचे जे म्हणतात की आम्ही पंढरपूरचा निवडणूक जिंकले, आता मंगळवेढा फक्त मध्ये फक्त गुलाल घेऊन यायचा आहे आणि एकवीस तारखेला विजय हा आमचाच आहे, मंगळवेढा आणि पंढरपूरमध्ये.
निकाल अजून दोन्ही बाजूचा लागायचा आहे, त्याच्यामुळे कोणीही आपण जिंकलो हे वक्तव्य करू शकत नाही.
हं.